नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने नायलॉन साबुदाणा कसा बनवायचा आणि त्याच्यापासून चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहेत. तर बऱ्याच जणींना ही रेसिपी माहिती नसेल, तर आता उन्हाळा चालू होत आहे, तर अशा प्रकारे तुम्ही नायलॉन बनवून ठेवाल तर वर्ष दोन वर्ष हा स्टोअर करून ठेवचाल. एकदम मोकळा सुळसुळीत आणि एकदम क्रिस्पी असा हा साबुदाणा आहे तो तयार होतो. अगदी सोपी पद्धत आहे, जास्त मेहनत पण लागत नाही किंवा जास्त वेळ पण हा साबुदाणा आहे तो बनवायला लागत नाही. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा आणि जाता जाता प्लीज चॅनलला लाईक करा. तर चला आता वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठी इथं मोठी अशी मी पसरट कढई घेतलेली आहे, तुम्ही कुठलं पण भांडं घेऊ शकता. आता ह्याच्यामध्येच मी अर्धा किलोच म्हणजे दोन वाटी एवढं हे साबुदाणा घेतलेलं आहे. वाटीचे प्रमाण दोन वाटी एवढंच ठेवा आणि एकच वाटीने असे माप घ्या. इथं मी बरोबर अर्धा किलो एवढा हा साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, जे पण स्टार्च असतात ना तर ते निघून जातील आणि स्टार्च सोबत जे पण पावडर वगैरे लावलेली असते ना त्याच्यामुळे स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. चांगला चोळून चोळून असा धुवायचा आहे. तर दोन ते तीन पाण्यानेच धुवा. आता इथं मी स्वच्छ असा दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता हे पाणी टा काढून आपल्याला टाकायचं आहे आणि दुसरं आता पाणी घ्यायचं आहे. तर आता दोन वाटी साबुदाणा घेतला होता तर त्यासाठी इथं मी दीड वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. पाण्याचे प्रमाण अजिबात इकडं तिकडं करू नका. परफेक्ट साबुदाणा तुम्हाला मोकळा सुळसुळीत पाहिजे असेल तर तुम्ही परफेक्ट हे पाण्याचं प्रमाण ठेवा. आता इथं मी एक वाटी घातलेला आहे आणि परत अर्धी वाटी घालते. तर फक्त अर्धा इंच आपल्याला बोट फक्त वर तसं पाणी आलेलं पाहिजे आणि वाटीने बरोबर हे पाणी मोजेल तर परफेक्ट असं प्रमाण होतं. आता हा जो साबुदाणा आहे तो आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे. मग पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवा. तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर ठेवा. तर चला असाच मी ठेवून देते. इथं मी रात्रभरीसाठी हा ता साबुदाणा आहे तो भिजत ठेवलेला होता. तर आता इथं बघू शकता एकदम मोकळा सुळसुळीत असा हा आपला साबुदाणा आहे तो भिजलेला आहे. पाणी वगैरे राहिलेलं नाही किंवा असा जास्त चिकट वगैरे झाले नाही. परफेक्ट हा साबुदाणा आहे तो भिजलेला आहे. आता हाताच्या साहाय्याने पूर्ण असा मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात, अजिबात त्याच्यावर गोठळ्या राहिल्या नाहीत किंवा असं एक्स्ट्राचं पाणी त्याच्यामध्ये नाही. इथं बघू शकता हे प्रमाण परफेक्ट आहे. असाच आपल्याला साबुदाणा भिजलेला पाहिजे तरच तुमचा नायलॉन आहे तो मोकळा सुळसुळीत तयार होईल. आता आपल्याला काय करायचं आहे, अशी एक पोह्याची चाळण घ्यायची आहे आणि त्याच्यावरती हा जो साबुदाणा आहे तो असा टाकायचा आहे. जास्त थर देऊ नका, फक्त असा पसरवायचा आहे. एक एक असा सुट्टा सुट्टा पडला पाहिजे अशा प्रकारे हा टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी जशी करते ना त्याच प्रकारे करा, जेणेकरून तुमचा नायलॉन आहे जसा विकत असतो ना तसाच तयार होईल. तर अशा प्रकारे सुट्टा सुट्टा करून असा त्याच्यामध्ये अशी थोडी थोडी पेस्ट ठेवून असा साबुदाणा आपल्याला पूर्ण असा पसरवून घ्यायचा आहे.
इथं मी पूर्ण आता पसरवून घेतलेला आहे. तर इथं तुम्ही म्हणसाल की ताई जास्त वेळ लागेल हे बनायला, पण अजिबात जास्त मेहनत लागत नाही किंवा जास्त वेळ पण लागत नाही, तुमचा गॅस पण जास्त वाया जात नाही. इथं मी सांगितलेलं बरोबर टायमिंग ठेवा, त्याच्यामुळे तुमचा हा जो नायलॉन आहे तो प तयार होईल. आता इथं मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये असं मी स्टँड ठेवलेलं आहे. तर पाण्यात आपल्याला ही चाळण आहे ते बुडवून द्यायची नाही, अलगद अशा वरच्या वर ही चाळण त्या स्टँडवर ठेवून द्यायची आहे. आणि आपल्याला आता झाकणीच्या साहाय्याने झाकून फक्त एक ते दीड मिनिटासाठीच हा साबुदाणा आहे शिजवून घ्यायचा आहे. त्याचा ट्रान्सफर असं आधी कसं पांढरं दिसतं, नंतर असा ट्रान्सफर दिसतो, अशा प्रकारे आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर चला आता नेक्स्ट दाखवते. एक ते दीड मिनटं झालेले आहेत आणि आता बघू शकता आत मागाशी कसा होता आणि आता असा ट्रान्सफर असा झालेला आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला हा वाफवून घ्यायचा आहे, जास्त पण शिजवू नका. आता इथं काय करायचं आहे, ही जी चाळण काढले ना लगेच आपल्याला एका ताटामध्ये अशा प्रकारे पाणी घ्यायचं आहे, थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही आपल्याला जी चाळण आहे ते ठेवायचं आहे. जेणेकरून काय होतो, जो साबुदाणा असतो ना तो चिटकलेला असतो, तो अलगद असा पाण्यात ठेवलं की निघतो. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल अशा प्रकारे, तर सहज असा निघतो. त्याच्यामुळे ही प्रोसेस नक्की करा आणि तुम्हाला तर लगेच ही वाळाय घालायचं असेल तर घालू शकता, पण आता इथं मी भरपूर प्रमाणात करत आहे, त्याच्यामुळे मी एकदमच सगळा करूनच हा साबुदाणा आहे तो वाळत ठेवणार आहे. आता हा असा हाताच्या साहाय्याने पूर्ण त्याच्यामधलं जो चिटकलेला साबुदाणा असताना तो काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम असा ट्रान्सफर असा झालेला आहे, जसं आपल्याला पाहिजे ना तसाच प्रकारे हा असा शिजवून घेतलेला आहे. जास्त पण शिजवू नका. तर चला आता मी एका मोठ्या भांड्यामध्ये परत काढून घेते. इथं बघू शकता आता मी दुसरी पण जी बॅच आहे ती अशी वाफवून घेतलेली आहे आणि बघू शकता आता इथं आपण जे पण पहिले साबुदाणा केलेला होता ना तर तो मी एका अशा कढईमध्ये काढून ठेवलेला होता. तर बघू शकता अशा प्रकारे. तर असं केल्यामुळे काय होतं, चिटकत नाही, पाण्यामध्ये राहिल्यामुळे सुटसुटीत असाच राहतो. तर बघू शकता मस्त असा हा साबुदाणा आहे तो एकसारखा असा मी शिजवलेला आहे. तर चला आता मी तुम्हाला नेक्स्ट दाखवते. तर अशा प्रकारे मी सगळा साबुदाणा आहे तो असा शिजवून घेतलेला आहे आणि मोठ्या अशा कढईमध्ये ठेवलेला होता. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे जी झारे असतो ना त्याच्यामध्ये हा साबुदाणा घ्यायचा आहे आणि असे मी चाळण घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये परत कढई घेतलेला आहे. तर हा साबुदाणा आपल्याला चाळणीमध्ये घालून पूर्ण पाणी त्याच्यातलं आहे ते निथळून घ्यायचं आहे. तर ही पण स्टेप अजिबात चुकवू नका अशा आणि घाई गडबड अजिबात करू नका, पूर्ण पाणी निथळूनच मगच आपल्याला सुकायला घालायचं आहे. तर पाण्यामध्ये एकदमच असा घालून ठेवल्यामुळे बघू शकता एकदम असा सुटसुटीत असा झालेला आहे, अजिबात चिटकलेला वगैरे काही नाही. आणि जेव्हा तुम्ही हा पाण्यामधून काढाल ना तर लगेचच वाळायला घालायचा आहे, नाहीतर काय होतं चिटकतो, त्याच्यामुळे ही पण प्रोसेस अशी फास्टच करायची आहे. आता इथं मी सगळा साबुदाणा आहे तो अशा प्रकारे चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच्यामधलं पूर्ण पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सगळा साबुदाणा आहे तो शिजवून तर घेतलाच होता आणि पूर्ण असा मला तर जवळजवळ इथं पंधरा ते वीस मिनिटच फक्त हा साबुदाणा आहे तो शिजवायला लागलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा जास्त वेळ न लावता अशा प्रकारे हा साबुदाणा आहे तो शिजवून घेऊ शकता. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हा तर साबुदाणा आहे तो वाळत ठेवायचा आहे. तर चला आता मी टेरेसवर जाणार आहे आणि एका प्लॅस्टिकवर हा तुम्हाला साबुदाणा आहे तो वाळा घालून दाखवते.
तर इथं जवळजवळ आपल्याला दोन दिवस हा साबुदाणा आहे तो वाळायला लागतो. आता ह्याच्यातलं पूर्ण पाणी आहे ते मी काढलेलं आहे. आता ह्याच्यातच आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. ह्या स्टेजला मीठ घातल्यामुळे काय होतं, छान असं त्याला साबुदाणा लागतं आणि नंतर पण तुम्ही चिवडा करताना वाटलं तर तुम्ही वरूनसुद्धा थोडं टाकू शकता. पण असं टाकल्यामुळे काय होतं, त्याला गरम असताना त्याला छान असं मीठ लागलं जातं. आता मी सगळं जे मीठ आहे ते चमच्या साहाय्याने अशा प्रकारे त्याला मिक्स करून घेते. तर इथं अर्ध्या किलोमध्ये जवळजवळ अर्धा किलोच एवढा हा नायलॉन आहे तो तयार होतो. कारण इथं वाळल्यामुळे पण तेवढाच राहतो आणि जो ओला असतो ना तो तेवढाच राहतो. त्याच्यामुळे तुम्हाला किती करायचं आहे तुम्ही त्याच्या क्वांटिटीनुसार भरपूर क करून ठेवू शकता. आता इथं मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स पण करून घेतलेलं आहे. तर चला आता मी टेरेसवर जाते आणि तुम्हाला हे वाळा घालून दाखवते. तर हा आपला नायलॉन आहे तो आता उन्हातच वाळवून घ्यायचा आहे, जेणेकरून पटकन असा वाळतो. तर बघू शकता चमच्या सहाय्याने अशा प्रकारे हा एकदम मोकळा असा सुटसुटीत असा टाकायचा आहे. असा बुटा तुम्ही हाताने सुद्धा टाकू शकता, इझिली असा मोकळा सुळसुळीत पडतो. पण एकदा का तुम्ही टाक पाण्यातून त्या काढला की पटकन असा टाकल्यामुळेच हा सुटसुटीत असा पडतो, नाहीतर उशीर लावला तर एकदम चिटकून असा बसतो. तर बघू शकता अशा प्रकारे मी प्लॅस्टिक पॉलिथिन असते ना त्याच्यावर असा पसरून ठेवलेला आहे. खूप छान असा झालेला आहे, त्याच्यामुळे एकदम मोकळा सुळसुळीत असा झालेला असल्यामुळे छान असा पडत आहे. तर चला आता मी सगळा असाच हा टाकून घेते आणि वाळल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर इथं आपल्याला दोन दिवस हा आहे तो साबुदाणा वाळवायचा आहे. छान छान असा कडकडीत वाळला ना मस्त असा फुलतो, त्याच्यामुळे छान असा वाळवूनच घ्या. आता पण तसं ऊन आहे त्याच्यामुळे चांगला असाच वाळवून घ्या. दोन दिवस झालेले आहेत आणि हे नायलॉन साबुदाणा मी उन्हामध्ये छान असा कडकडीत वाळवून घेतलेला आहे. तर जास्त दिवस लागत नाहीत, दोन दिवसामध्ये हा नायलॉन आहे तो वाळवून होतो. आता ह्याचा चिवडा कसा बनवायचा त्याचीसुद्धा मी तुमच्यासोबत रेसिपी आहे ती शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जसा विकत मिळतो ना तशा प्रकार हा शाबू नायलॉन आहे तो फुलतो. तर चला आपण आता आता चिवडा बनवून घेऊया. चिवड्या बनवण्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. आता इथं बघू शकता मी मूठभर असा हा नायलॉन घेतलेला आहे. तर मूठभरच घेतलेला आहे, तर कढई भरून असा आपला नायलॉन आहे तो तळून होतो. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात की किती फुललेला असा हा साबुदाणा आहे. तर छान असा फुलतो आणि मस्त असा कुरकुरीत होतो. विकतचा तरी अधूनमधून असा जरा दाताला चिटकतो, तर हा अजिबात एक दाणा ना दाणा मोकळा असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता पांढरा शुभ्र असा झालेला आहे. आता छान असा तळून घ्यायचा आहे आणि तळून झाल्यावर लगेच आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पांढरा शुभ्र असा झालेला आहे, विकतचा सुद्धा असा पांढरा होत नाही. चला आता मी सगळा तळून घेते. आता ह्या नायलॉन चिवड्यामध्ये घालण्यासाठी इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धे वाटी. आता ते पण आपल्याला छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत.
आता शेंगदाणे छान तळून झाले की इथं आता मी जो शा बटाट्याचा खिस असतो ना तर तो घालणार आहे. तर हा आम्ही के बटाट्याचा खिस बनवलेला आहे, याचीसुद्धा रेसिपी लवकर तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आता हा सुद्धा तुम्हाला मी तळून दाखवते. तर हा तर मी गेल्या वर्षी केलेला होता, पण ह्या वर्षी तुम्हाला नक्की ह्याची मी रेसिपी शेअर करणार आहे. आता हा पण छान असा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे, लगेच असा फुलतो. आता हा पण जो चिवडा आहे तो आता मी नायलॉन चिवड्यावर काढून घेते. आता इथं आपला चिवडा पण आहे तो तळून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मिरची घालणार आहे. तर त्यासाठी इथं मी हिरव्या तीन मिरच्या घेतलेल्या होत्या. आता ह्या पण आपल्याला छान अशा तेलामध्ये कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहेत. तर कमी गॅसवरच आपल्याला ही छान अशी कुरकुरीत तळून घ्यायची आहे. तुम्हाला मिरची नसेल आवडत तर तुम्ही इथं नाही घातली तर चालेल. असा सुद्धा हा चिवडा आहे तो छान असा टेस्टला लागतो, पण मिरची घातल्यामुळे अजून त्याची टेस्ट वाढते. जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात थोडीशी पिठी साखरसुद्धा घालू शकता, पण मी असाच हा चिवडा आहे तो सर्व करणार आहे. तर चला मिरची पण तळून झालेली आहे, चिवड्यावर घालून घेऊया. सगळे जिन्नस तळून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आपण इथं नायलॉनला मीठ टाकलं अजून थोडंसं वरून चवीसाठी मीठ घालूया.
तसं पण आपण नायलॉन करताना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, पण अजून हे चवीसाठी थोडंसं वरून घालायचं आहे.
तुम्हाला वाटलं तर घाला, नसेल तर नसेल आवडत तर छान असं मिक्स करून घेऊया.
इथं तुम्हाला आवडत असेल तर पिठी साखरसुद्धा तुम्ही घालू शकता. आता हे छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एक दाणा ना दाणा मोकळा सुळसुळीत असं झालेला आहे आणि पांढरा शुभ्र असा हा चिवडा तयार झालेला आहे.
बघू शकता इथं मी नायलॉनच्या ताटवर छोटासा चिवडा पण दाखवलेला आहे.
तर आता छान असं मिक्स करून घेते.
झटपट असा आपला आता हा विकतच्यापेक्षा भारी.
झटपट असा घरच्या घरी वर्ष ते दोन वर्ष हा टिकणारा नायलॉन आपण तयार केलेला आहे आणि त्याच्यापासून चिवडा पण बनवलेला आहे. तर बघू शकता इथं मी तोडून दाखवते, एकदम क्रिस्पी असा झालेला आहे, अजिबात कडक वगैरे झालेला नाही. दाणा ना दाणा इथं तुम्ही हातावर घेऊन अशा प्रकारे तोडून बघू शकता, अजिबात कडक राहिलेला नाही, छान असा फुललेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारचा चिवडा तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये करून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तसेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.